नमस्कार, मी कविता, Silai Secrets By Kavita या माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की हे पहा, हे ब्लाऊज कशा प्रकारे मी शिवलेलं आहे हे तुम्हाला मी दाखवणार आहे. हे पहा, कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की कमीत कमी कपड्यामध्ये मोठ्या मापाचं ब्लाऊज कसं ॲडजस्ट करायचं, म्हणजे ते कशा प्रकारे कटिंग करायचं. हे पहा, तर ते कशा प्रकारे शिवलं आहे ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, मागचा गळा हा सिंपल राऊंड गळा आहे, त्याला पायपिंग मी मॅचिंग कलरची अशी पायपिंग लावली आहे वेगळ्या याची. हे पहा, आणि पुढच्या साईडनं टू पीस कटोरी आहे. हे पहा, तर अशा प्रकारे हा ब्लाऊज एकदम व्यवस्थित असा झालेला आहे. 14.5 इंच उंची आहे, 36 साईजचं ब्लाऊज आहे, म्हणजे अप्पर चेस्ट 36 आणि फुल चेस्ट 37 असं मोठ्या मापाचं ब्लाऊज, आणि फक्त 65 सेंटीमीटरमध्ये ते आपण शिवलेलं आहे, तयार करून दिलेलं आहे. हे पहा, अशा प्रकारे या कस्टमरचे 7 ब्लाऊज आहेत. तर काही छोट्या हाताचे आहेत असे आणि काही एल्बो स्लीव्ज आहेत, तर ते सुद्धा तुम्हाला एक एक करून मी दाखवते. आणि सर्व ब्लाऊज त्यांनी मला टू पीस कटोरीचे शिवायला सांगितले, कारण हा ब्लाऊज जो टू पीस कटोरीचा शिवला मी त्यांना तो खूप आवडला. तर त्यांनी सांगितलं की सर्व ब्लाऊज माझे टू पीस कटोरीचे शिवा, ह्याच्या पुढे सुद्धा टू पीस कटोरीचे शिवा. तर हे पहा, ह्याचासुद्धा सिंपल गळा आहे आणि याला मी हातशिलाई केलेली आहे. हे पहा, तुम्ही राऊंड पाहू शकता किती छान असा राऊंड आलेला आहे. हे पहा, पाठचा गळा आणि पुढचा हा टू पीस कटोरीचा आणि एल्बो स्लीव्ज. हे बघा, हे पहा, हा एक आहे. सर्व ब्लाऊज सिंपल आहेत गोल गळ्याचे. आणि हा एक आहे एल्बो स्लीव्ज, त्याच्यापैकी हा सुद्धा एक आहे. हे पहा, गोल गळा, टू पीस कटोरी. हे पहा, टू पीस कटोरी, एल्बो स्लीव्ज. आणि हा छोट्या हाताचा आहे, हा सुद्धा टू पीस कटोरीचा शिवलेला आहे. सगळीकडे राऊंड सिंपल गोल गळ्याचे ब्लाऊज आहेत.
हा सुद्धा एल्बो स्लीव्स, पाठचा गळा गोल आणि टू पीस कटोरी. अशा प्रकारे हे बघा, 1 2 3 4 5 6 आणि 7 असे 7 ब्लाऊज मी हे एकाच कस्टमरचे शिवलेले आहेत, अगदी फिनिशिंगसहित व्यवस्थित. ओके, तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ब्लाऊज माझे शिवलेले आवडले असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. ओके, चला तर मग बाय बाय.